डॉक्टर पावसे अर्धांगवायू पुनर्वसन आणि निसर्गोपचार केंद्र. निसर्गरम्य आणि प्रदूषणमुक्त वातावरणात वीस कॉटचे उत्तम मशिनरी आणि सर्व सुविधा उपलब्ध असलेले सुसज्ज निसर्गोपचार केंद्र. अर्धांगवायू, मान, पाठ, कंबर आणि सांधेदुखी, हातापायांना मुंग्या येणं, टाचदुखी, चेहऱ्याचा पॅरालिसिस, ॲक्युपंक्चर, फिजिओथेरपी, जलचिकित्सा, बाष्पचिकित्सा, योग चिकित्सा, मालिश चिकित्सा, चुंबक चिकित्सा, आहार चिकित्सा आणि माती चिकित्सा. संपर्क डॉक्टर रमेश पावसे, ठिकाण हिवरगाव पावसा, रायतेवाडी रोड, तालुका संगमनेर. संपर्क शहाण्णव तेवीस पंचवीस सदुसष्ट बावीस. नाशिक पुणे महामार्गावर अनेक ठिकाणी मोठमोठे खड्डे पडलेत. टोल प्रशासनाला अनेक वेळा निवेदनं देऊनही हे पडलेले खड्डे बुजवले गेले नाहीत. या खड्ड्यांमुळे अनेक अपघात झालेत. अनेक वाहनांचं मोठं नुकसानही झालंय. अनेकांना जीव गमवावा लागलाय तर अनेक जण अपंगही झालेत. राष्ट्रवादी अजित पवार गटाचे जिल्हाध्यक्ष कपिल पवार यांच्या मार्गदर्शनाखाली राष्ट्रवादी विद्यार्थी काँग्रेसच्या वतीनं या खड्ड्यामध्ये झाड लावून आंदोलन केलं गेलं. या आंदोलनाची टोल प्रशासनानं लगेच दखल घेऊन त्यांच्यासमोर गुंजाळवाडी चौफुलीजवळ महामार्गावरील खड्डे भरून घेण्याचं काम सुरू केलं.
लास्ट टाइम आपण या टोल नाक्याविरोधात आंदोलन पण केलं होतं. चार दिवस आपलं उपोषण चाललं होतं या रस्त्याच्या खड्ड्याच्या विरोधात. त्यावेळेसही एक भीषण अपघात घडला होता आणि आताही तुम्ही बघू शकता या रस्त्याची परिस्थिती अशी झाली की एखाद्याचा जीव जाऊ शकतो, तरी हे टोल प्रशासन लक्ष देत नाही. आज त्या टोल प्रशासनाला लक्ष घालण्यासाठी आज आम्ही इथं आलो आहे. अजून त्यांनी आम्हाला एक तास सांगितलं की आम्ही इथं टीम पाठवतो. जर त्यांनी टीम नाही पाठवली तर पर्याय आम्ही या खड्ड्यांमध्ये झाडं लावून आंदोलन करून तसं आम्ही पूर्ण वाहतूक ठप्प करणार आहे, असा इशारा आम्ही त्या टोल नाका प्रशासनाला दिला आहे. जर त्यांनी एक तासात काम नाही केलं तर आम्ही आमचं आंदोलन सुरूच ठेवणार आहे. आंदोलन आम्ही थांबवणार नाही.
यावेळी राष्ट्रवादी युवक काँग्रेसचे सॅमवेल थोरात आणि कार्यकर्त्यांची हजेरी होती. Sukhdev Gadekar, C news Marathi, Sangamner.
राजपालचा sale म्हणजे कमीत कमी किंमत आणि भरपूर व्हरायटी. गेल्या वीस वर्षांची परंपरा असलेल्या राजपालमध्ये सुटिंग, शर्टिंग, साड्या, जेंट्स, लेडीज, चिल्ड्रन्स वेअरचे भरपूर प्रकार, चादर, बेडशीट्स, ब्लँकेट्स, पिलो कव्हर्स, पडद्याचे कापड असं सर्व काही राजपालमध्ये.
म्हणूनच तर हिची आणि माझी पसंती एकच, राजपाल. हो ना? <laughs>
राजपाल, नवीन नगर रोड, संगमनेर. विश्वसनीय कापडांची अखंड परंपरा.